नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कितीही नवीन फॅशन साड्यांमध्ये आल्या तरी काठपदर साडीची फॅशन कधीही जुनी होत नाही आणि होणारही नाही. महाराष्ट्रीयन लुक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती काठपदर साडी. लग्न असू दे, कोणताही कार्यक्रम असू दे, काठपदर साड्या आवडीने घेतल्या जातात. मग त्यामध्ये नारायणपेठ साडी असू दे, सिल्क साडी असू दे, कांजीवरम साडी असू दे, बनारसी सिल्क साडी असू दे, या प्रत्येक साड्या आपण आवडीने नेसतो. आता साडी म्हटलं की ब्लाऊज हा आलाच आणि ब्लाऊजमध्ये काठपदर साडी असेल आणि त्यावरचा ब्लाऊज असेल तर तुमचा लुक हा नेहमीच आकर्षकच दिसणार. आणि काठपदर साडी तेव्हाच आकर्षक दिसते जेव्हा तुम्ही त्याचा ब्लाऊज परफेक्ट शिवून घ्याल आणि मस्त अशा डिझाईनचा शिवून घ्याल. हो, आता पारंपरिक काठपदर साडीवर तुम्ही हवे तसे एकापेक्षा एक ब्लाऊज शिवून घेऊ शकता, खूप सुंदर सुंदर डिझाईन बनवून घेऊ शकता. पण काही महिला अशा असतात की ते त्याच त्याच काकूबाईसारख्या ब्लाऊज शिवून घेत असतात. तुमची साडी कितीही महाग असू द्या, पण त्या साडीवर ब्लाऊज छान नाही शिवला, परफेक्ट नाही शिवला, चांगल्या डिझाईनचा नाही शिवला तर ती साडी अजिबात छान दिसत नाही. पण जर तुम्ही स्वस्तातली एखादी साडी घेऊ द्या, त्यावरती ब्लाऊज परफेक्ट शिवला तर त्यामध्ये तुमचा लुक हा परफेक्टच दिसणार आहे. आणि ब्लाऊजमध्ये तुम्ही सुंदर डिझाईन जर बनवून घेतली तर त्यामध्ये तुम्ही सुंदर दिसणारच आहात आणि विशेष म्हणजे सगळ्यांपेक्षा वेगळ्या दिसणार आहात आणि उठून दिसणार आहात. म्हणूनच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला काठपदर साडीमध्ये ब्लाऊजमध्ये काय डिझाईन करता येतील हे दाखवत आहे आणि काही टिप्ससुद्धा तुम्हाला सांगणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या काठपदर साडीवरती बोटनेकची फॅशन एक जोरात चालू आहे. बोटनेक ब्लाऊजमुळे तुम्हाला जास्त दागिने घालायची सुद्धा गरज लागत नाही आणि तुम्ही फक्त इयरिंग्स मोठे घातले तर त्यामध्ये तुमचा लुक खूप डिसेंट दिसतो आणि रिच दिसतो. ज्या स्त्रिया या जास्त हेवी वेटच्या आहेत त्या स्त्रियांनी नेहमी लक्षात ठेवा, बोटनेकचे ब्लाऊज शिवताना बोटनेकचा जो गळा असतो तो एकदम पसरून घ्या, म्हणजे त्यामध्ये तुमची जाडी जास्त दिसून येणार नाही. या उलट ज्या बारीक मुली असतात त्यांनी बोटनेकचा नेक हा पूर्ण गळ्याला चिकटून घेतला तरी चालेल, त्यामध्ये त्यांचा लुक खूप छान दिसण्यासाठी मदत होते. आता बोटनेकमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनसुद्धा करू शकता. बॅक साईडने तुम्ही छान अशा सुंदर डिझाईनसुद्धा करू शकता. पूर्वीच्या काळी पफच्या स्लीवची फॅशन खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये होते आणि आता तुम्ही बघतच आहात की आता पफची फॅशन खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. पफ स्लीव्जमध्ये तुम्ही शॉर्ट पफ स्लीव्ज शिवू शकता किंवा कोपऱ्यापर्यंतसुद्धा पफ स्लीव्ज बनवून घेऊ शकता. तुम्ही जर खूप जास्त बारीक असाल तर तुम्ही मोठे पफचे स्लीव्जसुद्धा शिवू शकता. ते स्लीव्ज खूप जास्त सुंदर दिसतात आणि जर तुम्ही जास्त हेवी वेटच्या असाल तर तुम्ही एकदम छोटा असा पफच्या स्लीव्ज तुम्ही नक्की शिवू शकता. पफ स्लीव्जमध्ये तुम्ही सेमी पफचे ब्लाऊज शिवू शकता, प्लीटेड पफचे ब्लाऊजसुद्धा शिवू शकता किंवा फुल पफचे सुद्धा ब्लाऊज तुम्ही शिवू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकता. तुम्ही एखाद्या लग्नासाठी किंवा स्वतःच्या लग्नासाठी जर ब्लाऊज शिवून घेणार असाल तर तुम्ही वरीलपैकी कोणत्याही पॅटर्नचे ब्लाऊज नक्कीच शिवू शकता. त्यामध्ये तुमचा लुक खूप सुंदर आणि आकर्षक नक्कीच दिसेल. जर तुम्हाला काठपदर साडीवरती जर ब्लाऊज शिवून घ्यायचा असेल तर नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला ब्लाऊजचे नेक सिंपल ठेवायचे असतील तर तुम्ही स्लीव्जमध्ये डिझाईन्स वेगवेगळ्या बनवू शकता आणि जर तुम्हाला स्लीव्जमध्ये डिझाईन्स बनवायचे असतील तर तुम्ही ब्लाऊजचा नेक हा सिंपल ठेवा, जेणेकरून तुमचा लुक हा डिसेंट दिसेल. जर तुम्ही ब्लाऊजचा आणि स्लीव्जचे सुद्धा खूप जास्त डिझाईन केली तर त्यामध्ये तुमचा लुक थोडासा डल दिसेल. त्यामुळे शक्यतो तुम्ही दोन्हीपैकी एकला डिझाईन सुंदर अशा बनवू शकता. तुम्ही काठपदर साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊजसुद्धा शिवू शकता. त्याचबरोबर साडीला गोंडे लावू शकता, लेस लावू शकता. जर तुमच्या काठपदर साडीचे काठ मोठे असतील तर तुम्ही सिंपल असा ब्लाऊज स्टिच करून घेतला तरी खूप सुंदर दिसेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेता तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, चांगल्या टेलरकडूनच तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घ्या. कारण आपण जर खूप महागातली साडी जर घेतली असेल आणि त्यावरचा तर तुम्ही डिझाईनचा ब्लाऊज जर शिवला आणि तो चांगल्या टेलरकडून नाही शिवला तर तुमची साडी कितीही महागातली असू द्या तरीही त्या ब्लाऊजमुळे तुमची साडी अजिबात छान दिसणार नाही. त्यामुळे शक्यतो ब्लाऊज शिवताना चांगल्या टेलरकडूनच ब्लाऊज शिवून घ्या. ज्याला तुमचं माप परफेक्ट माहिती आहे अशा टेलरकडूनच तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घ्या. ज्या स्त्रिया या हेवी वेटच्या आहेत त्यांनी शक्यतो कोपऱ्यापर्यंत किंवा फुल स्लीवचे ब्लाऊज नक्की शिवू शकता. हे ब्लाऊज जास्त हेवी वेटच्या स्त्रियांना खूप छान दिसतात. त्या उलट ज्या बारीक मुली असतात त्यांनी स्लीवलेस स्लीव्ज ठेवू शकता किंवा फुल स्लीव्जसुद्धा त्यांना खूप छान दिसतात. आता स्लीव्जच्या डिझाईन शिवताना की होल पॅटर्न असेल, कटआउट पॅटर्न असेल, कोल्ड शोल्डर पॅटर्न असेल किंवा फ्रिलच्या स्लीव्ज असतील, प्लीटेड स्लीव्ज असतील किंवा बेल स्लीव्ज असतील, या स्लीव्जच्या डिझाईन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सणसमारंभासाठी असे ब्लाऊज निवडले तर तुमचा लुक सगळ्यांपेक्षा नक्कीच उठून दिसेल. नेहमी त्याच त्याच पॅटर्नचे ब्लाऊज शिवण्यापेक्षा वेगवेगळ्या साडीवर वेगवेगळे ब्लाऊज नक्कीच शिवून घ्या, कारण त्यामुळे तुमचा लुक हा वेगवेगळ्या साडीमध्ये वेगवेगळा दिसेल. जर तुम्ही एकाच पॅटर्नचे ब्लाऊज प्रत्येक साडीवर जर वेअर केले तर त्यामध्ये तुमचा लुक सेम दिसेल किंवा फ्लॅट दिसेल. त्यामुळे शक्यतो प्रत्येक साडीवरती वेगवेगळा ब्लाऊज नक्कीच शिवून घ्या. त्यासाठी आपल्याला वेगळा खर्च द्यावा लागत नाही, कारण आपण कसा जरी ब्लाऊज शिवला तरी ब्लाऊजची शिलाई ही सेमच असणार आहे. मग आपण वेगवेगळ्या साडीवर वेगवेगळे ब्लाऊज का शिवू नयेत? यासाठी प्रत्येक साडीवरती वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज नक्की शिवून घ्या. त्यामध्ये तुमचा लुक हा नक्कीच वेगवेगळा दिसेल, क्लासी दिसेल, डिसेंट दिसेल आणि सुंदर हा नक्कीच दिसेल. नेहमी लक्षात ठेवा, जर तुमची काठपदर साडी एकदम प्लेन असेल तर त्यावरती वर्कचा ब्लाऊज नक्की वेअर करा, त्यामध्ये तुमचा लुक खूप सुंदर दिसेल. आणि जर तुमची साडी पूर्णपणे वर्कची असेल, काठपदरमध्ये वर्कची असेल किंवा खूप जास्त जरीची साडी असेल तर त्यावरती शक्यतो प्लेन ब्लाऊज वेअर करा, त्यामध्ये तुमचा लुक डिसेंट दिसेल आणि क्लासी दिसेल. ब्लाऊज तरी प्लेन ठेवा किंवा साडी तरी प्लेन ठेवा. त्याचबरोबर साडी चूज करताना नेहमी लक्षात ठेवा, ज्या हेवी वेटच्या स्त्रिया असतात त्यांनी जास्त फुगीर अशी साडी अजिबात चूज करू नका किंवा जास्त मोठ्या काटांची साडी अजिबात चूज करू नका. जर त्या हेवी वेटच्या ज्या स्त्रिया असतात त्यांनी एकदम छोट्या काठाची किंवा मीडियम काठांवाल्या साड्या चूज करा आणि त्यावरती ब्लाऊजसुद्धा एकदम परफेक्ट मापाचा शिवून घ्या. या उलट ज्या बारीक मुली असतात त्यांनी नेहमी मोठमोठ्या प्रिंटवाल्या साड्या चूज करा आणि त्याचबरोबर ब्लाऊज शिवताना जास्त अशा पफवाल्या स्लीवचे ब्लाऊज किंवा ब्लाऊजच्या फ्रंट साईडला किंवा बॅक साईडला फ्रिल जे असतात तशा प्रकारच्या डिझाईन्स त्या ब्लाऊजवरती नक्कीच बनवून घेऊ शकतात. त्यामध्ये त्यांचा लुक हा खूप सुंदर दिसेल आणि त्यामध्ये त्या थोड्याशा जाड असल्यासारख्या सुद्धा दिसतील.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मी पुढच्या वेळेला कोणत्या विषयावर व्हिडिओ घेऊन यावेत असं तुम्हाला वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पुढच्या वेळी त्या विषयावर नक्की व्हिडिओ घेऊन येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं.